देशामध्ये पृथ्वीराव चव्हाण बाबा होते विलासराव देशमुख साहेब होते आदरणीय वडील भास्करराव शिंदे दादा होते या सगळ्यांचं एक मोठा पोलिटिकल बॅकिंग त्या ठिकाणी आपल्याला या सगळ्या विकास कामामध्ये दे होतं देशात राज्यात काँग्रेसचं सरकार होतं दोन हजार चौदापासून काही आपल्याला माहिती आहे परिस्थिती मी त्याच्यावर काही भाष्य करणार नाही या सगळ्या परिस्थितीमुळं विधानसभेच्या निवडणुकीनंतर आम्ही सर्व कार्यकर्ते एक मिटिंग झाली आमची व काय करायचं निवडणूक असं होता अंदाज काही लोकांनी भावना व्यक्त केल्या असं करूया तसं करूया बऱ्याच म्हणजे त्या केल्या मी थोडं ठेवलं की आपण प्रत्येक न्याय प्रत्येक बुथन्याय कार्यकर्त्यांना भेटलं पाहिजे तुम्ही विचार करा दोन हजार ते दोन हजार, हजार चोवीस म्हणजे जवळजवळ पंचवीस वर्ष म्हणून आपण आपलं राऊंड करता एवढा मोठा कार्यकाल मला मिळाला आहे काही माझ्याकडं एक वडिलांची पुण्याई बाबांचा आशीर्वाद या दोनच गोष्टी माझ्याकडं आणि हे सर्वसामान्य आपल्या समोर म्हटले सर्वसामान्य कार्य करते आपण बघा इथं समोर सामान्य कार्यकर्ते अगदी यांचा विषय अगदी आमच्या समोर नाना राहिना काय त्यांचा विषय आरक्षणचा आहे अगदी आमचा हनुमा सिंगन पाटलं त्यांचा विषय आहे मोहन पोळांचा आहे अगदी आमच्या शिंदे मळ्यामध्ये आहेत त्यांचा विषय आरक्षणचा आहे म्हणजे तुम्हाला एक आता समोर नाव सांगतो ह्या सर्व गोष्टीतनं जर मार्ग काढायचा असेल तर माझ्यानंतर मलकापूरला काय उपलब्ध होईल माहीत नाही शेवटी माणूस अनेक दिवस जाणार आहे लक्षात तुम्ही घ्या ज्या विश्वासानं ज्या लोकांनी मला साथ दिली अनेक सगळ्या संघर्षामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे मलकापूरचा संघर्ष मी तुम्हाला सांगायची गरज नाही कारण मलकावर काही वेगळं आहे किंवा पत्रकार म्हणणे सगळं माहित आहे मी मुद्दाम सचिन म्हणले भाऊके आमची आली का आरक्षण आपली मिटिंग झाली होती बघा तुम्हाला आठवते का बुई गडलीत लोक अक्षरशः अंगावर आले होते होता त्या मीटिंगला शिवराज मोरे सगळ्यांनी समज म्हणजे एखाद्याची जमीन जात्या म्हणले की काय त्याच्या भावना असता स्वतः मी त्या संघा अनुभवलेल्या आहे आणि मलकापूरला प्रचंड सुशिक्षित संघ वर्ग आहे आता यातनं जर आपणाला मार्ग काढायचा असेल काय करायचं असेल तर मी थोडस काही प्रश्न काढले मलकापूरच्या दृष्टीनं जे कामं आता वाचली साधारण त्याला एक्कावन कोटींची गरज आहे आणखी एक राहायला सांगायचं प्र प्रधानमंत्री आवास योजना खरं म्हणजे मलकापूरला झोपडपट्टी नाही कराड शहरातनं त्यांचं पुनर्वसन झालं त्यांना आपल्या परीनं लाईट रस्ता पाणी दिलं त्यांना घरं होणं गरजेचं आहे ती घरंसुद्धा आपली मंजूर झाली पण जागा ती नावर कराड नगरपालिकेने ना प्रस्ताव आम्ही केल्यामुळे टेक्निकल ते टेंडर रद्द झालं ती सुद्धा पाचशे साठ घर आपल्याला बांधायचे आहेत तो मोठा प्रश्न त्या तिथल्या विभागातला आहे ह्या सगळ्या गोष्टी करत असताना ज्या गोष्टींचं मी अवलोकन केलं की तुमच्या पुढे मधा ना कोटीचा निधी त्याकरता आवश्यकता आहे सातत्याने मी एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा त्याच्या आधी फडणवीस साहेब असतील पुन्हा आता फडणवीस साहेब झाले सगळ्यांना आपण भेटून प्रयत्न करतोय पत्र बाबांचे घेऊन रिमार्क झाले सगळं झालं पण निधी काही मलकापूरपर्यंत पोचला नाही अनेक लोकांना भेटल्यावर चर्चा झाल्या काय करणार कसं करायचं अनेक गोष्टी लक्षात घ्या ह्या सर्वांचा विचार करून आपण मुख्य प्रवाहात गेलं पाहिजे आता मला व्यक्तिगत विचारलं तर हा निर्णय माझ्याकरता फार कठीण आहे तुम्हाला ठीक आहे आता म्हणजे आप आपण थोडे आपले संबंध मित्रत्वाचेन पत्रकार म्हणणाऱ्या लक्षात तुम्ही घ्या फार सगळ्या मला कठीण आहे परंतु गेली चोवीस वर्ष जी सर्वसामान्य जनता माझ्या वाटचालीमध्ये माझ्याबरोबर आहे जर आपण त्यांना न्याय देऊ शकलो नाही हे जे प्रश्न तुमच्या पुढं मांडले तर आपल्याला काळ माफ करणार नाही शेवटी चांगलं झालं नाव सगळं काढतात कमी घेतात चांगलं म्हणण्यापेक्षा पण जर हे नाही घडलं तर बऱ्यापैकी आपल्याला त्याचं एक गालबोट लागेल ही भावना माझ्या मनामध्ये तयार झाली अनेक आमच्या लोकांच्यावर चर्चा केली राजकीय बिगर राजकीय म्हणा जे आपल्यावर समाज समाजकार्यकारण म्हणणे सगळ्यांनी चर्चा करून मी या निर्णयापर्यंत आलो की आपणाला ह्या प्रवाहात गेलं पाहिजे खरं म्हणजे नगरपंचायत निवडून नगरपालिकाने नगरपंचायत इतक्या लवकर निवडून लागतील असं मला नाही वाटलं आधी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती होतील परंतु अचानक नगरपालिकेचा प्रोग्राम पुढं आला मी थोडंसं बांधकाम मंत्री छत्रपती श्रीमंत साहेबांना भेटलो त्यांना जे काही रस्त्याचे प्रश्न आता मी तुम्हाला मांडले सांगितलं मार्केट नांदलापूर आहे की शेवटी निधी हा मलकापूर ग्रामपंचायती नगर फार मोठा प्रवास नाही लक्षात तुम्ही घ्या हे जुनी नगरपालिका नाही स्वतःचे फंड नाहीत शासनाच्या ह्याच्यावर बऱ्यापैकी आपण सगळं योजनामार्फत काम करतो लक्षात तुम्ही घ्या त्यांच्याशी चर्चा त्यांनी सुद्धा त्याला बऱ्याच गोष्टी सकारात्मक प्रतिसाद दिला माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो त्यांनी सुद्धा त्यांच्या काळामध्ये चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये मनीषा म्हैसकर मॅडम यांच्या प्रधान सचिव नगरविकाच्या होत्या तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल त्यांनी आपल्याला अनेक योजना मदत केली चांगलं काम आहे स्वच्छ भारत असेल पर्यावरण संवर्धन असेल मध्ये असेल त्यांनी मदत केली त्याची आठवण त्यांनी करून दिली आणि मी त्यांना हे पुस्तक माझं दिले माझ्या फोटोमध्ये बघा काय मलकापूरचं रिक्वायरमेंट आहे मी माझ्याकरता काही त्यांच्याकडे मागितलं नाही की मला काहीतरी पाहिजे मला माझ्या शहराकरता गावाकरता ह्या या, या गोष्टी करणं अभिप्रीत आहे हा एवढा निधी अपेक्षित आहे त्यांनी शांतपणे ऐकून घेतलं या विभागाचे लोकप्रतिनिधी माननीय आमदार अतुल बाबा त्या ठिकाणी होते शिविंद राजे होते आमचे एक नातेवाईक डुळ्याचे कुणाल पाटील होते आणि एक दोन अधिकारी होते आणि मग चर्चा केल्यानंतर तुम्ही मुख्य प्रवाहामध्ये जर येत असाल तर निश्चितपणानं आपल्याला ह्या गोष्टी मार्गी लावायला बरं पडेल असं त्याचं उत्तर ते निघालं आणि एक दोन गोष्टी आणखी सांगणं आपल्याला महत्वाचं आहे या सगळ्या प्रक्रिया गेली चार सहा महिने आपल्या सुरू आहेत दरम्यानच्या काळामध्ये एकदा दोनदा त्यांची भेट झाली अतुलबाबांची त्यांनी त्यांचा दृष्टिकोन कामाची पद्धत किंवा ज्या काही अपेक्षित आहेत पॉझिटिव्ह अंगलने विचार करून मलकापूर शहर आणखी आपल्याला पुढं न्यायचं आहे जसं तुम्ही मलकापूरमध्ये काम कसं आम्ही काय आमची मंडळी काम करताय त्यांचे काय प्रश्न आहे आपण एकत्रित एक सामोरं गेलो तर आणखी गतीनं त्याला त्या कामाला गती येईल ह्या भावनेनं आपण ह्यापर्यंत पोचलो आणि बरेच दिवस लोकांना उत्सुकता आहे पण आता पेपर फुटल्यागत आहे नेहमी आपण म्हणतो <laughs> उत्सुकता आहे की नेमकं का आपण काय करणार काय करणार पण थोडं आपण मुख्य प्रवाह भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि नेमकं त्यामाग घेण्यामाग किंवा त्या जाण्यामाग हा जो तुमच्या पुढे मी आलेख वाचला हे एकमेव कारण आहे मला व्यक्तीच्या मनोहर शिंद्यांना कुठं जाऊन काही मिळणार नाही मी मलकापूरचा विकास एक डोळ्यापैकी जी श्री आमची महिला बसल्या सगळ्या नगराध्यक्ष आहेत अगदी सागर जाधव आमचे पहिले नगराध्यक्ष आहेत पहिले दोन हजार अडचणी आमच्या नील मेडगे हे सर्वसामान्य कुटुंबातली माणसं आहेत त्यांच्या अडचणी आणि मलकापूरचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावा ह्या एका भावनेनं एक पाऊल टाकलेलं आहे आता मलकापूर हे असं शहर आहे की तालुक्यातली सगळी मंडळी त्या ठिकाणी राहतात हे बऱ्यापैकी आपल्याला सगळ्यांना सगळ्या मला कल्पना आहे या निवडणुकीला सामोरं त्या माध्यमात आम्ही जाणार आहोत